नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओत आपण महाराष्ट्र सरकारच्या अटल बांधकाम कामगार आवास योजनेची संपूर्ण माहिती, अर्ज प्रक्रिया, पात्रता निकष आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने 2018 साली शहरी व ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांना घरे उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शहरी भागातील बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी 2 लाख रुपयांची तर ग्रामीण भागातील कामगारांना 1.5 लाख रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात जमा केली जाते. या व्यतिरिक्त शौचालय बांधकामासाठी 12,000 रुपयांची, तसेच जर तुम्ही 6 लाखांपेक्षा जास्त कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला 2 लाख रुपयांची कर्जमाफी दिली जाते. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी रहिवासी असायला पाहिजे. दुसरं, तुम्ही बांधकाम कामगार म्हणून कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केलेली पाहिजे आणि तिसरी म्हणजे तुमचे वय 18 ते 60 दरम्यान असायला पाहिजे. या सर्व अटींची तुम्हाला पूर्तता करावी लागेल. तुमच्या नावावर कुठलेही पक्के घर नसायला पाहिजे. या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, 90 दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो इत्यादी कागदपत्रे असायला पाहिजे. या योजनेचा अर्ज तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने भरू शकता. तर हा फॉर्म कसा भरायचा हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.